साहेबांचं मला असं मेसेज होता की तुम तुमच्याजवळ जाऊन फोनला फोनवर बोला.
तुम्हाला काय करायचं तुम्ही करा. मला मला तुमच्याशी बोलायचं नाही. मला आता संभाषण करायचं नाही. तुम्हाला जर का आदेश काढायचे असतील कंपनीला काम थांबवण्याचा आदेश काढा, अन्यथा मला तुमच्याशी बोलायचं नाही. आणि याच्या पुढे तुमचा माझा संघर्ष काय असेल ते आपण पाहू. समजलं ना? तुम्ही काय स्वतःला अधिकारी समजताय हे मला समजत नाही.
नाही, ते तेच म्हणतो. नाही,
अहो, फार माज आलाय तुम्हाला अधिकाऱ्यांना, माज आला.
मन मंत्री महोदयांचा मेसेज होता म्हणून साहेब आलो मी.
अहो जाऊ द्या हो, तुम्हाला मी सांगतो ना, मी तुमच्याकडे एकदा तुमचं म्हणणं ऐकण्याकरता तिशी बसलो ना, तुम्हाला आता माज आलेला आहे ना, तुमचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या सगळ्या गोष्टींची मी चौकशी करायला लावणार. बघू काय आज काय एका दिवसाने मरणार आहे का मी, संपणार आहे का? तुम्हाला तुमची जागा दाखवली जाईल.
नाही, ते ते बोला की साहेब.
तुम्ही ज्या माजामध्ये आहात, ज्या मस्तीमध्ये आहात, ज्या लाचारीनं जगताय, तुमचं जिणं लाचारीच आहे. जा तुम्ही माझ्याकडे ना थांबूच नका. अधिकारी जर का माझ्याशी जर का नीट वागली नसेल तर मी कशाला त्यांच्याशी बोलायचंय?
हो, तुम्ही हॅलो सर.